दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपून ठेवत नाही काय मलाही माहित नव्हतं मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी घेणार सामूहिक आमरण पोषण होणार अजून अस्तित्वात आलेलं नाही याकडे काळजीमंत्री नाही होईल ना ते केले शब्द इतके दे। खटाटोप काय काय ये ते येणार कुणीतरी येतीलच आम्ही बी येणार पुन्हा हो उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबई सुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं मुंबई सुद्धा होऊ शकतं सामूहिकता सदर फायनली आमचं आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे आंतरवालीतच येणार आहेत हे सामूहिक उपोषण मुंबई सुद्धा होऊ शकतो देवेंद्र आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा जाईल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळ्यात कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही यायचं कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशी मी हटत नाही म्हणून तर सामूहिक आमरण पोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा विलय आग्रह आहे मुंबई अखाद्याच मुंबईसुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकर आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खर तर की आपण म्हणालो होतो की जर का आम्ही उभा केली असते तर सुपडा साफ झाला असता मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बारशी माडा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू आता नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय मला मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळे दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मला तो होता त्याला ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकतो म्हणून मी याचं काम करायचं मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोणी पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच म्हणायचं मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना आणि समीकरण जर जुळलं असताना सोपडा सापच केला असतं शंभर टक्के सांगतो तुम्हाला